महागाई वाढली असे सगळे तक्रारी करतात, वाढली आहे का महागाई?
महागाई वाढली ना ताई, मग आता ते पंधराशे रुपये भेटतात, त्याचे दोन पटना आम्हाला आपल्याला भरावं लागताय. <laughs>
तुम्हाला मिळाला लाभ? तुम्ही अप्लाय किती जमले खात्यात?
मिळाला हो. खात्यात साडेचार हजार.
म्हणजे तीन हप्ते मिळाले तुम्हाला.
हो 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 हो.
आणि घरात पण अजून कोणी अप्लाय केलं?
सुनबाईला पण मिळाले हो.
काय वाटतं योजनेबद्दल? एक मिनिट, मी तुमच्या बाजूलाच येते. काय वाटतं योजनेबद्दल तुम्हाला?
योजनेबद्दल आता ते आलं तर ते तर चांगलंच वाटतंय, पण मग आता दुनियाभरची महागाई आहे ना, त्याच्या दोन पटना तर महागाई वाढली आहे.
मग पैसे एकीकडे येत आहेत, दुसरीकडनं जात आहेत.
हा, दुसरं काय मग.
पण तरी मग तुम्हाला सरकारची ही योजना आवडली आहे का? सरकारवर खुश आहात?
आता सरकारची योजना तर आपल्या आवडणार आज म्हणणं पडेल ना. आता चारच चारले आवडले तर आपले बी आवडली, असं आहे त्याच्यात.
पण सरकारवर खुश आहात?
मग खुश आहे आता, खुश तर व्हावंच लागेल ना.
ताई, काय म्हणाल, दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या आधी ज्या सरकारने घोषणा केल्या होत्या आणि तुम्ही लाभार्थी देखील आहात की बुवा तुम्हाला पंधराशे रुपये महिना मिळत होता, काय म्हणाल?
आम्हाला खूप आनंद होता दादा. तर आम्हाला बुवा आशा होती तर आम्हाला पंधराशे रुपये महिना मिळणार आहे अशी खूप आशा होती. आणि आता बी सांगितलं होतं तर बुवा तीन हजार रुपये मिळतील बुवा दोन हप्त्याचे, तर याच्यात फक्त दीडच हजार रुपये मिळले. त्याच्यानं खूप नाराज झाले बुवा सगळ्या महिला, असं आमचं म्हणणं आहे. तर बुवा आम्ही एवढ्या आम्हाला आशा खूप होती तर नाही बुवा आम्हाला मिळताय काहीतरी भेटतंय बुवा सरकाराकडून, खूप आशा होती आम्हाला. पण आता मग दीडच हजार रुपये दिले, त्याच्यामध्ये पण आम्ही खुशच आहे. तर नाही बुवा मिळले ना आपले तेवढे तरी मिळले बुवा, कारण की आपले हातमजुरी आहे ना, तर आम्हाला त्याच्यामध्ये पण आम्ही खुश आहे सरकाराकडून.
कुठली योजना चांगली आहे?
चांगली वाटले.
भागतं त्याने खर्च वगैरे भागतो आता?
बागत तर नाही, पण मग इलाज नाही त्याला.
आधार मिळाला?
हा, आधार मिळाला.
योजना सुरू राहावी असं वाटतं?
वाटतं.
सुरू राहील का पण योजना? आता निवडणुका लागल्या.
नाही राहणार.
का बरं?
निवडणूक झाली की योजना संपेल
असं का वाटतं?
असं वाटतं. <laughs>
असं का वाटतं? इथे तर शिंदे आपले मुख्यमंत्री सांगून राहिलेत की योजना तर सुरू राहील, उलट पैसे वाढतील म्हणतात. दोन्ही बाजूने लोक म्हणतात पैसे वाढवले जातील.
असं आहे का?
पण हे का वाटतंय तुम्हाला की योजना बंद पडेल?
असं वाटतं मतदानापर्यंत आहे.
निवडणूक काळामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं होतं की हा हेच पंधराशे रुपये वाढवून मिळतील, त्याच्यात काही मिळाले का तुम्हाला वाढवून?
नाही नाही, वाढून काहीच नाही मिळाले, पंधराशेच रुपये मिळाले, त्याच्यात काहीच नाही मिळाले वाढून. तरी बी त्याच्यामध्ये बी आम्ही सरकाराकडून खुश आहेत बुवा, आम्हाला खूप आनंद आहे. तर मिळतायत बुवा आम्हाला आशा आहे, तर आम्हाला पंधराशे रुपये मिळत आहे बुवा.
लाडक्या बहिणीचे मिळाले.
किती मिळाले आतापर्यंत?
साडेचार हजार मिळाले.
तीन हप्ते मिळाले. अच्छा, अर्ज वगैरे करताना काही त्रास?
मी विधवा पेन्शनचा भरलेला होता तर त्याचा मिळाला आणि मी त्या ऑफिसला गेली, ते बोलले की तुम्ही या योजनेत बसलेले नाही तर ही योजना तुम्ही भरू शकता. मग मी ती योजनेचा फॉर्म चोवीस तारखेला भरला, मला एकतीस तारखेला पैसे मिळाले.
किती आधार वाटतो या योजनेचा तुम्हाला?
योजना तर नको पाहिजे मॅडम, सर्वांचे कामधंद्यांची लिंक तुटी राहिली उलट.
म्हणजे काय वाटतं, योजना नको अशी?
फुकट पैसे मिळताय, लोकांचे कामधंदे करण्याची वृत्ती हे होते.
हा.
पण तिथे सरकार तर म्हणतं की आम्ही महिलांचं सबलीकरण करतो, सशक्त होतात महिला, वेगवेगळे त्याने उद्योग सुरू करतायत त्या स्वतःच्या स्वतःच्या जोरावर.
आम्ही आम्हाला तेवढे पैसे मिळतात ते पण आमच्या हक्काचे मिळत नाही तर काय कामाचे. आम्ही सकाळपासून सहा वाजेपासून आठ वाजेपर्यंत बसतो, काय आम्हाला दोन पैशांसाठी इथे बसतो, ते सरकारचे काय कामाचं आमचा.
म्हणून तर ते पंधराशे रुपये देतात.
पंधराशे रुपये किती दिवस देणार आहे ते
का सुरू नाही राहणार पुढे योजना?
काय माहिती आता, ते सरकारले माहिती.
तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्रींबद्दल आपल्या?
दिले तर चांगलंच आहे,
पण खुश आहात का एकंदरीत शिंदे सरकारच्या कामगिरीवर?
खुश आहे तसे तर, पण महागाई नको वाढवा एवढे म्हणणे आहे.
ताई, निवडणुकांच्या वेळेस घोषणा केली गेली होती सरकारकडून पंधराशे रुपयाची आणि त्याच्यात वाढवून सुद्धा मिळणार होते, काय वाटतंय तुम्हाला आणि आता तुम्हाला पैसे मिळत आहेत का?
मिळतायत आम्हाला पैसे, पण पंधराशे रुपये मिळत आहे, पण पंधराशे रुपये मिळत आहे, पण मग त्याच्या दुप्पट महागाई करताय ना, हे आम्हाला काहीच फायदा नाही ना मिळून. काय भेटतंय आम्हाला मिळून? इकडनं घ्यायचे आणि इकडनं द्यायचे असं झालंय ना आता. आणि आमच्याकडे म्हणजे असं एकदम कोणी पाय फिरून पाहत नाही, पैसे पैसे म्हणतात की बा दोन्ही तो म्हणतो की ब लाडक्या बहिणीचे पैसे भेटताय, लाडक्या बहिणीचे पैसे भेटताय, अशी गोष्ट करून टाकली आहे. आणि ते पंधराशे रुपये भेटते दोन तीन महिन्यानंतर, की मग दोन तीन महिन्यानंतर भेटत नाही. आणि ते भेटले बी तर काय उपयोगात राहत नाही ना, कारण की इकडे घेतलं म्हणजे इकडे महागाई वाढते, ते काय उपयोगाचं आहे? पण त्यापेक्षा ते पैसे पण नको आणि महागाई पण नको.
मिळाले पैसे?
मिळाले.
मिळाले? किती मिळाले?
हो, ते साडेचार मिळाले.
अच्छा, तुम्ही खूप खुश दिसताय, एवढा आनंद झाला योजनेचा.
हो. हा, मग <laughs> आनंद झाला, पण या योजनापेक्षा पोरांना कामधंदे लावले असते तर चांगलं झालं असतं. हो.
म्हणजे योजनेचे पैसे घ्यायचेत, पण असं तुम्हाला वाटतंय की या योजनेपेक्षा आणखीन लोकांना रोजगार वगैरे हे सगळं मिळालं?
हम्म, मिळायला पाहिजे होतं, कामधंदे भेटायला पाहिजे होते, घरी काहीतरी काम भेटायला पाहिजे होतं. लई महिला घरी राहताना मग काहीतरी काम पाहिजे होतं त्यांना, त्याच्यावर मेहनत बी झाली असती आणि सगळ्यांची मजुरी बी झाली.
खूप जण टीका करतात, फुकटचे पैसे दिले जात आहेत, सरकारच्या तिजोरीवर खर्च वाढतो, काय बरोबर वाटते का हे?
ते काही बरोबर वाटत नाही आता त्यांना बी काही योग्य वाटलं असेल तेव्हा दिले असतील त्यांनी.
योजना पुढे सुरू राहील वाटतं?
वाटतं वाटतं का का नाही पण वाटत. <laughs>
योजना पुढे सुरू राहील का? शिंदे सरकार आज आहे, उद्या असेल नसेल माहित नाही आपल्याला, योजना पुढे सुरू राहील का? पण
आता त्यांची इच्छा आपल्यावर काय आहे ते त्यांची इच्छा असं अनुसार होईल ते.
इतर काही भाजी घेणाऱ्या ताई आहेत. ताई, काय वाटतंय बाबा पंधराशे रुपये महिना सरकारच्या घोषणा होत्या त्या तुम्हाला मिळत आहे का पंधराशे
नाही सर, आम्हाला तर माझे आलेच नाही. माझे एकदा फॉर्म वगैरे सगळं एक सब्जेक्ट झालंय, पण आले नाही अजून. का बरं आले नाही ते समजत नाही मला. म्हणजे आलेच नाही पैसे अजून माझे ते.
रुपये? फॉर्म वगैरे भरला होता का?
हां, फॉर्म भरला आहे पण आले नाही. का आले नाही काय माहिती, समजत नाही मला.
एकदा पण मिळाले नाही?
नाही, एकदा बी आले नाही माझे, एकदा बी आले नाही.
मग त्यांनी काही कारणं वगैरे सांगितली असेल?
नाही, काहीच नाही, कारण वगैरे काहीच नाही, आलेच नाही. म्हणजे अपडेटचा काहीच मेसेज नाही माझा आला.
का बरं ते पैसे आज भेटेल न उद्या भेटणार नाही, ते काय कामाचे मग?
का बरं उद्या भेटणार नाही?
मग ते मतदान आहे तर लोक जाय मग ये नाही आ, वाटत नाही आम्हाला की भेट
भेटणार ना असं ते उद्या नाही भेटणार असं वाटतं का बरं? असं कोणी सांगितलं नाही भेटणार?
नाही, असं सा- माहिती पडतं आपल्याला.
कुठून कोणी येऊन सांगितलं?
असं कोणी माहिती सांगितलं नाही असं.
आता इथे आपले मुख्यमंत्री सांगतायत भेटेल म्हणून.
हम्म, ते काय माहिती आता, त्याचं वरच्याचं पाहू आपण.
हो, आता मिळाला आठ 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 तारखेला मिळाला आता या महिन्यात.
खुश आहात तुम्ही?
हो, खुश आहे, पण मग महागाई जास्त आहे ना दादा. खुश तर आहे, इकडलं इकडे निघताय, सारखंच होत आहे, पण मग आधार आहे. पण मग काहीतरी महागाई कमी झाली पाहिजे. त्याच्यानं म्हणजे कसं होईल, सर्वांना सहकार्य होईल. हे जर महाग असलं, ते महाग असलं तर मग नाही पुरवत ना, बरोबर आहे की नाही? नाही होत आहे, थोडं कमी झालं पाहिजे. देत आहे सरकार, चांगलं आहे, पण मग इकडं जाता इकडे देत आहे, असं आहे ना.